तुम्ही आदेश दिला तर उद्या नरेंद्र मोदी जनगणनेला सुरुवात करतील. संघांच्या आदेशाप्रमाणे देश चालतो आहे सध्या. राजकीय फायदा म्हणजे राजकीय आरक्षण जे आहे त्या त्या प्रमाणात त्या समाजाला मिळालं पाहिजे. ही भूमिका संघाने आपली क्लिअर करावी. राजकीय जनगणनेला एकीकडे म्हणायचा विरोध करायचा नाही किंवा विरोधान आमचा विरोध नाही असं म्हणत असताना तुम्ही आदेश दिला तर उद्या नरेंद्र मोदी जनगणनेला सुरुवात करतील. संघांच्या आदेशाप्रमाणे देश चालतो आहे सध्या. तो कोण थांबवला आहे? दोन हजार अकरामध्ये सेन्सस झाला, त्यानंतर तो दाव डेटा काही बाहेर आणला नाही. आज गरज आहे, दहा वर्षापेक्षा अधिक कालावधी होऊन गेला आता, तरी पण त्याच्यावर बजेटमध्ये तरतूद नाही. तुम्ही ही आमचे नेते राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे त्वरित जातनिहाय जनगणना करा आणि सरकारी तिजोरीतील हिस्सा, सरकारी नोकऱ्यातील हिस्सा, सरकारी भांडवलातील हिस्सा हा त्या त्या समाजाला दिला पाहिजे. त्या त्या समाजाचं आरक्षण त्या पद्धतीनं त्या प्रमाणात वाढवलं पाहिजे आणि सर्वांना न्याय दिला पाहिजे. यामध्ये राजकारणाचा विषय नाही. आता राजकीय पदं जी आहेत ती आता या लोकांनी शिल्लक ठेवायचा निर्णयच घेतला नाही, कारण सगळ्या निवडणुकाच होत नाहीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. हा एक मोठा विषय आहे. परंतु राजकीय तर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलंय की राजकीय राजकारणामध्ये जोपर्यंत प्रवेश करत नाही किंवा राजकारणात तुम्ही पुढे येत नाही तोपर्यंत न्याय मिळू शकत नाही. त्यामुळे ज्यांचा वाटा तो सत्तेतील असेल किंवा तिजोरीतील असेल तो वाटा त्यांना तो मिळाला पाहिजे. आणि यावरचं सोल्युशन एकच आहे, जातनिहाय जनगणना. ते संघाने मान्य करावं आणि आदेश द्यावा नरेंद्र मोदींना, अमित शहांना आदेश द्यावा की त्वरित ही जातनिहाय जनगणना करा आणि या या देशातील पंच्याऐंशी टक्के बहुजनांना न्याय द्या. ही भूमिका मांडा ना. एक तळ्यात मळ्यात काय बोलताय? स्पष्ट भूमिका केली मांडली पाहिजे.